बीड महाराष्ट्रातला एक प्रमुख जिल्हा. याच जिल्ह्यातील आष्टी पाटोदा शिरूर हा मतदारसंघ. या मतदारसंघाचा सातत्यपूर्ण विकास व्हावा म्हणून वर्षानुवर्ष अहोरात्र झटणारं नेतृत्व म्हणजे माननीय सुरेश अण्णा धस. लोकांचे आवडते नायक, लोकनायक. आपले आवडते लोकनायक सुरेश अण्णा धस यांनी आपल्या मतदारसंघासाठी केलेल्या अथक परिश्रमांची ही विकासगाथा. रस्ते ही शहरांची रक्तवाहिनी आहे हे जाणून अण्णांनी रस्ते विकासाचा धडाकेबाज कार्यक्रम राबवला. हा सतरा किलोमीटरचा आष्टी ते खडकत रस्ता. या रस्त्यामुळे टाकळसिंग, चिखली, जोगेश्वरी, पारगाव, सांगवे व खडकत यासारखी अनेक गावं आष्टी तालुक्याशी जोडली गेली. बीड शिरूर पाथर्डी या अठरा किलोमीटरच्या रस्त्यामुळे बीडपासून पाथर्डीपर्यंतची गावे एकमेकांना जोडली गेली. हा शिरूर रुपूर गोमळवाडा रस्ता नाबार्डच्या माध्यमातून ऐंशी पूर्णांक तेहतीस लाख रुपये निधी मिळून बांधण्यात आला. कडा येथील कच्च्या रस्त्याचे सिमेंटीकरण करण्यात आले. या नव्या मजबूत रस्त्यांमुळे दळणवळण सुलभ झालं आणि व्यापार उदीम वाढला. पैठण पंढरपूर रस्ता नव्यानं बांधला गेल्याने विठ्ठलाच्या भेटीला आसुसलेल्या वारकऱ्यांचा मार्ग सुकर झाला. लाखो भाविकांचे आशीर्वाद अण्णांना मिळाले.
रस्ता अजिबात नव्हता, फक्त मनुष्य जायपुरची वाट असायची. अण्णांनी लक्ष घातल्यामुळं आमचा रस्ता झाला नाही तर आम्ही नाळे बांधून पलीकडे पोरं सोडित होतो. अण्णांनी रस्ता दिल्यामुळं आमची कशी तरी सोय झाली, नाही तर जोळ्या करून पलीकडे माणसं आजारी न्यावं लागत होते आम्हाला, आणि नेलेच आम्ही.